नमस्कार, ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी उपयोजित लेखन यामध्ये जाहिरात लेखन याविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया जाहिरात लेखन याविषयीचा प्रश्न. खालील शब्दाचा वापर करून जाहिरात तयार करा. शब्द प्रवासी बॅग्स, मजबूत, सुंदर रंग, ग्राहक समाधान. अशा प्रकारचा प्रश्न जर तुम्हाला परीक्षामध्ये विचारण्यात आला तर कशा प्रकारे तुम्ही शब्दांचा वापर करून सुंदर आणि आकर्षक जाहिरात तयार कराल याची आपण सविस्तर माहिती बघूया. सर्वप्रथम तुम्हाला असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये जो परीक्षेमध्ये प्रश्न विचारला आहे त्या शब्दांचा वापर करून तुम्हाला कमीत कमी शब्दात आणि आकर्षक अशा अलंकारिक शब्दाचा वापर करून तुम्हाला जाहिरात तयार करायची आहे. जसं मी उदाहरणार्थ लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. संपली परीक्षा, संपली शाळा, आता हिंडा फिरा, चलो बॅग भरो व निकल पडो, राका बॅग्स. बघा, असा अलंकारिक शब्दाचा तुम्ही वापर करू शकतो की जेणेकरून जास्तीत जास्त ग्राहक आपल्या जाहिरातीकडे आकर्षित होऊ शकतात, याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. इथे मी बॅगचं नाव दिलं आहे राका बॅग आणि ते डिझाईन करून लोकांना आकर्षित करण्यासाठी आपण राका बॅग हे मोठ्या शब्दात लिहिलं आहे. तुम्ही इथे तुमच्या मनानुसार दुसरं बॅगेचे नाव लिहिले तरी चालेल. त्याच्यानंतर आपली बॅगची मजबूती कशी आहे, तिची विशेषता काय आहे, याद्वारे आपल्याला ग्राहकांचा समाधान कसं होईल या शब्दांचा आपल्याला वापर करायचा आहे. प्रवासातला तुमचा खरा व विश्वासू साथी राका बॅग्स. राका बॅग म्हणजे मजबूत, टिकाऊ, दर्जेदार आणि विविध रंगात व आकारात मिळणाऱ्या बॅगा. रास्त भाव व विक्रीनंतरही तत्पर सेवा याचे दुसरे नाव राका बॅग. सर्व मॉल व मोठ्या दुकानात उपलब्ध. त्याच्यानंतर तुम्हाला संपर्क लिहायचा आहे. Raka bags company, super market, Lal road, Wadala पूर्व, दूरध्वनी क्रमांक 462871. ग्राहकांची सेवा व समाधान हेच आमचे ध्येय. अशा प्रकारे आज आपण दिलेल्या शब्दांचा वापर करून राका बॅग्स म्हणजेच प्रवासी बॅग याची आपण सुंदर व आकर्षक अशी जाहिरात लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.